पिंपळगाव बसवंत आग दुर्घटना प्रकरणी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार खासदार भास्कर भगरे. पिंपळगाव बसवंत इथं काल लागलेली आग चोवीस तास उलटून देखील अजूनही आग पेटतच आहे. गेली अठ्ठेचाळीस तासात जवळपास एकशे पन्नास बंब पाणी झाला असून सध्या पिंपळगाव बसवंत येथील दोन्ही बंब फेऱ्या मारत आहेत. आज दिंडोरी लोकसभा खासदार भास्कर भगरे यांनी घटनास्थळी भेट देत याबाबतीत उद्या मुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावर येत असून मिळेल तेव्हा निश्चितच याबाबतीत नुकसान भरपाई कशी मिळेल याबाबतीत चर्चा करेन. तसेच माझ्या स्तरावर देखील मी जी पाहिजे ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन असं आश्वासन देण्यासाठी प्रयत्नशील राहीन असं आश्वासन खासदार भगरे यांनी दिलं आहे.
ही सर्वात पिंपळावरती सर्वात मोठी हानी. या व्यावसायिकांविषयी संवेदना व्यक्त करण्यासाठी थेट लोकसभेचं अधिवेशन अर्धवट सोडून संवेदनशील लोकप्रतिनिधी आहेत खासदार भगरे सर या ठिकाणी आले. सर, आपण राज्य शासनाचं या घटनेकडे कसं लक्ष वेधणार आहात?
काल सकाळी ही घटना झाली, आज तिला चोवीस तास होत आहे. आजही आता आपण बघतोय की त्याची किती धगधग, म्हणजे अजूनही बऱ्याच ठिकाणी पाणी मारण्याचं काम चालू आहे. म्हणजे प्रचंड नुकसान करणारी पिंपळगावातली ही घटना काल पिंपळगावकरांना जे वाट्याला आली, अतिशय वाईट आहे. कारण शेतीला लागणारी सगळ्या गोष्टी, मग बांबू असेल, पॅलेट असतील किंवा पॅकिंगचं म मटेरियल असेल किंवा भेळभत्ता असेल किंवा.